Jungle. audio jungle nahi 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 arre bhai ek mala vichar asuta re ha hm bahandas, uh, bahandas uh, त्यांची कोर्ट डिग्री एकदा करून घेतली आहे ते नाटा हो होती कोर्ट डिग्री फेल झाली वाटत पैसे भरले आहेत म्हणून काहीतरी विषय म्हणून नाही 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 चालू आहे ना आपण त्याच्यावर दावा दिलाय कोर्ट भरली तारीख पैसे भरायची कोर्टात नाही नाही कोर्ट डिग्री कोर्टात कोर्ट डिग्री झाली नव्हती ना नाही नाही झालेली आहे डिग्री पैसे आपण कोर्ट फीस भरून कोर्टाने दिले ना निकाली काढले प्रकरण कोर्टाने मान्य करून तडजोड झाली आपली हा कोर्ट डिग्री ती कम्प्लिट क्लियर आहे तुम्ही जी जे मत का ते क्लियर नाही आधवोठ आहे कुठं काय आहे हो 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 तस काही नाही ते कोर्ट डिग्री झालेली कुठे ते कोर्ट डिग्री ती हाय का म्हणजे पुन्हा नंतर मालक किशन अमृत प्लांट घेता हो आला तू काय मायला येडा आहे काय मायला काय तू एवढे पैसे खाऊन भे खाऊन तू शेवटी पुन्हा तुझ्या जमिनी कशा वाटत तर काय गरीबी वाईट आहे साहेब गरिबी वाईट आहे मला तीस तीस बट एक मध्ये दहा गुंटे वीस गुंटे लिहून तीस बट एक मध्ये का तू मिळून खाऊ ना आपण सात एक बाई पैसे किती देते काय सात एक बाई सोडून आपण मिळून खाऊ ऑफिस कडे कशाला डोक्याला पंचवीस गुंठे कशा मारून तिथं पंचवीस गुंटे आपण ठीक आहे वीस तुला देतो मला किती देणार काय देणार किती गुंटे देणार तुला दहा गुंटे मला दहा तुला वीस ठीक आहे येतो मी ऑफिसला टाक ना कशाला करतो आणि पुन्हा त्या कप वीस वीस मध्ये मी तुला विकून टाकून सगळं दाखव पुन्हा हो ना हो ना तू डोक्याला तू काय माहिती माहितीये का शेक चिली सारखं आपलं शेक चिलीच आपलं ते बघतोस तू शेक चिली सारखं आलं की बुडक तोडायचं कापून खायचं कोंबड कापू नको ना भरलं पाहिजे ना अरे विषय नाही दादा कसं आहे थोडस थांबलं म्हणजे बरं आता इतके दिवस आपण साहित्य आपलं आयुष्य रमेश बरोबर ठीक आहे मार्ग काढा अरे करते डिग्री बी मला दाखव इकडची इकडे बी दाखल करू ना आपण हे हे पाच लोक दाखल कशी करायला कि डिग्री केली ती तुम्ही तस काय उमर दिले म्हणून तुझ्यावर दाखल करू दे ना बापान होमते ना एक सगळा खेळ खेळू इथं नाही बरोबर आहे बरोबर आहे दाखल करायला लावायचं हा दादाला तुझ्या विरोधात दाखल करायला बदली केली चुकीच्या बदलीने केली माझी सहमती घेतली नाही हो आणि मी करून हो हो करून माझे राईट राईट तुला एवढं बरोबर वापस अजून आयच हायचं आहेच करू कर जे आसाम मारेल आपल्याला सगळ्याला ते म्हणेल रमेश रुक्मीण आणि किसन ती एक जण काय दुसरं वापस गेले डेग्री घेऊ देऊ दे खेळ खेळू मोठा लट खेळ खेळू आता जाऊ द्या बरोबर ठीक आहे येतो हा हा